प्रचारासाठी अवघे काही दिवस आणि काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि प्रचाराचं रण अक्षरशः शिगेला पोहोचलेलं आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक उमेदवार हा कसोशीनं प्रयत्न करत आहे आणि प्रत्येकाचा विजयाचा दावा हा ठाम आहे. सध्या आपण आहोत मुरगुड नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या अनुषंगानं मुरगुडमध्ये आणि शिवसेना भाजपच्या उमेदवार नगराध्यक्षपदासाठी ज्या आहेत त्या सुहासिनी प्रवीणसिंह पाटील या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर जाणून घेऊया की एकंदरीत हा प्रचार काय आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये काय चित्र त्यांच्यासमोर येते. सुहासिनीजी नमस्कार.
नमस्कार. अंतिम टप्प्यात तर प्रतिसाद खूप छान आहे. त्यातल्या त्यात जास्त महिला वर्गचा तर खूपच प्रतिसाद आहे. तरुण वर्ग, त्याच्याबरोबर तरुण वर्ग, जे वयस्कर जे जे आहेत ते सगळे मिळून राबत आहेत ह्या म्हणजे रणधुमाळीसाठी आणि प्रत्येकांचा आटोकाट हा प्रयत्न आहे त्यांना आणि 100% म्हणजे ही निवडणूक आम्ही जिंकणार.
अच्छा. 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 तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य सांगते की तुम्ही खूप आत्मविश्वासाने या गोष्टी बोलतात. लोकांच्यापर्यंत, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्यापर्यंत तुम्ही पोहोचलात. एक अंडर करंट असतो, म्हणजे लोकांच्यामध्ये काही भावना असतात की आम्हाला हे करायचं आहे.
हो.
तसं तुम्ही फिरत असताना लोकांच्यामध्ये मुरगुडमध्ये काय अंडर करंट जाणवतोय?
तिथं मला असं निदर्शनाला आलं की प्रत्येक ठिकाणी मी वॉर्डमध्ये फिरले तर काही ठिकाणी गेल्यानंतर जे कचरा डेपोचं आहे ते शिफ्ट केलं पाहिजे म्हणाले.
हं. हं.
आम्हाला त्याचा खूप त्रास होतो आणि खरंचच आपल्याला थोडा जरी
अच्छा. हं, हं.
हॅलो.
एखादी गाडी जर ती ह्याची आली उभी राहिली तर
हां.
हं, हं.
हां.
त्याचा आपल्याला किती त्रास होतो, तर त्यांना रोजचा किती त्रास होत असेल,
हं.
हां, नमस्कार.
हं.
तो दुसरीकडे शिफ्ट करण्याचा माझा
दादा दादा.
हं.
मानस असेल.
हं.
त्याबरोबर महिलांना रस्ते आणि महिलांचा
हं.
हां.
संरक्षण महत्त्वाचं आहे ह्याच्यात.
हं. अच्छा.
आणि तरुण वर्ग जे फिरतात,
हां.
हं, हं.
व्यसनाधीन झालेत, त्यांच्यासाठी काहीतरी हाताला काम मिळालं पाहिजे, महिलांसाठी काहीतरी गृहउद्योग उभा केला पाहिजे,
बरं, बरं, बरं.
हं.
सांगतो, सांगतो.
असा माझा मानस आहे.
हं.
आणि जे रस्ते, गटारी, मेन म्हणजे काही ठिकाणी अजून रस्ते नाही आणि मेन म्हणजे आपला हा पाणी प्रश्न पण आहे.
मी जाऊन बसलोच तिथे. करतो.
अच्छा.
पाण्याचं जे आहे ते 15 ते 20 मिनटंसुद्धा पाणी येत नाही, तर पाण्याचाही प्रश्न सोडवण्याचा माझा मानस असेल.
हं. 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 अच्छा. मुरगुड म्हटल्यानंतर आपला बालेकिल्ला मानला जातो. आता यावेळेसचे इलेक्शनचे काही संदर्भ बदलून गेले, कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
हो, येस. नाही, आपले नेते जे प्रवीणदादा आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, परत ते संजयदादा असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला हा गट भक्कम झालेला आहे आणि हा भक्कम असताना त्यांचं कामही त्याप्रमाणे चालू आहे.
अच्छा.
ज्या काही राहिलेल्या त्यांच्या जे संजयदादांच्या ह्याच्यातकडं नगरपालिकेत जी कामं होती ती पूर्णत्वाला आलेली आहेत आणि जे काही राहिलेले आहेत ती आम्ही आमच्याकडं जे आल्यानंतर, जी सत्ता आल्यानंतर ते काही आहे ते पूर्ण करण्याचा आमचा मानस असेल.
हं. हं. आता याच्यामध्ये एक दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे अगोदर आपल्याकडे सत्ता होती, त्याच्यानंतर परत सत्तेचं हस्तांतरण झालं.
झालं.
आता दावे असे केले जातात की ही कामं आम्ही केलेली आहेत, ही कामं त्यांनी केलेली नाहीत. नेमकं काय चित्र आहे?
नाही, जिथं योगदान ज्याचं आहे त्याचंच खरं श्रेय त्यांना मिळालं पाहिजे आणि त्या आता मताच्या रूपाने ते आता आम्हाला मिळणार आहे.
हं. हं. अच्छा.
जे पेंडिंग म्हणजे ज्यांनी माझ्या मिस्टर ज्यावेळेस त्यांच्या हातात सत्ता होती त्यावेळेस त्यांनी कामं पूर्णत्वाला आणली आणि सत्ता ती त्यांच्या समोरच्या गटाकडे गेली.
हं. बरोबर, बरोबर.
पण जी कामं अर्धवट राहिलेली ती पूर्ण त्यांनी केली, पण खरं खेचून आणण्याचं काम माझ्या पतींनी केलेलं आहे.
अशी काय कामं सांगता येतील की जी प्रवीण पाटलांनी सगळी? हं.
सांडपाण्याचा मेन म्हणजे सांडपाण्याचा योजना आणि हे जे पाणी प्रश्नाचं म्हणजे जे नळांना म्हणजे आपल्या चावीला जे पाणी येतं ते कमी वेळापुरतं येतं त्याचाही, आणि जो सांडपाण्याचा प्रकल्प आहे तो माझ्या मिस्टरांनीच आणलेला आहे.
अच्छा. हं. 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 अच्छा. मग ही कामं केलेली जी त्यांच्या कारकिर्दीमध्ये कामं सुरुवात झाली होती त्याचं नंतर श्रेय घेतलं गेलं असं म्हणायचं आहे?
हां, त्यांनी श्रेय घेतलं.
अच्छा.
हो, आणि आम्ही केलं म्हणून ते आता सांगत होते, म्हणजे सांगत आहेत आता सध्या.
अच्छा. यातला आणखी एक प्रश्न, ज्यावेळेस आम्ही TV NXT मराठीच्या माध्यमातून ग्राउंडवरती फिरत होतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विषयसुद्धा नेहमी सातत्यानं चर्चेत असतो. दावा केला जातो की हा पुतळा आम्ही उभारला, आपल्या बाजूने दावा केला जातो की हा पुतळासाठी आमचे प्रयत्न आहेत. नेमकं काय आहे? आणि कारण हा मुरगुडवासियांच्या दृष्टिकोनातून खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
नाही, तो कामाचा जो आराखडा आहे तो पूर्णत्वात आणल्यापर्यंतचं काम जे ते आहे ते प्रवीणसिंह आणि संजय दादांचं असेल, त्यांचं योगदान असेल मी म्हणते. पण जे ज्याच्यानंतर त्यांची जी सत्ता आली त्याचं म्हणजे श्रेय त्यांनी घेतलं.
अच्छा. पण याच्यासाठी पाठपुरावा वगैरे हा सगळा आपल्याकडून झाला.
हां, आमच्याकडूनच हा पाठपुरवठा झाला.
अच्छा.
आणि प्रत्येक कामं ती ज्या काही आता त्यांच्या योजना होत्या पण त्या दादांच्या, संजय दादांच्या किंवा वीरेंद्र मंडलिकच्या हातूनच त्या केंद्रात जात होत्या, पण श्रेय म्हणजे अपोजिट जे आहेत ते घेत आहेत.
हं. हं. हं, हं. खरं म्हणजे हा प्रश्न प्रवीण दादांनी खूप चांगल्या रीतीने याचं उत्तर दिलं असतं, पण तरीही मी आपणाला हा प्रश्न विचारतो की सत्तेमध्ये असणारे मंत्री त्यांची साथ सोडून शेवटच्या क्षणाला हा निर्णय घ्यावा लागला, काय त्याच्यामागचं कारण होतं?
कारण खच्चीकरण झालं खूप, म्हणजे कुठेही वाव दिला नाही त्यांनी.
अच्छा. अच्छा.
आणि इवन मला सुद्धा त्या गोष्टी खटकत होत्या की आपण एवढं राब राब राबतो म्हणजे आपल्यामुळं हे श्रेय त्यांनाही जातं.
अच्छा, काय? अच्छा.
हे माझ्या पतीचं, कारण का मी जवळून गेले 30 वर्ष, 30-35 वर्ष झालं मी जवळून माझ्या पतींना ओळखते.
हं. हं.
कारण का राबणं कष्ट म्हणजे प्रामाणिकपणाने कष्ट केलेलं आहे आणि ते पाठीशी खंबीरपणे उभे होते, पण त्यांना तिथं तेवढं मानाचं स्थान तिथं त्यांना मिळत नव्हतं आणि कायम त्यांचं खच्चीकरण करण्यात आलं.
हं. अच्छा. हं. मग ही खदखद कधी व्यक्त करून दाखवली नाही तुम्ही?
नाही, खदखद आम्ही व्यक्त करून दाखवत होतो, पण त्यांनी नाही म्हणे असू देत अशा गोष्टी आपण थोडंसं आज मिळेल उद्या मिळेल.
बरं.
आणि एवन कसं गोकुळच्या इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांना पूर्ण ताकदीने आम्ही उतरलो होतो आणि ती जिंकलीच असते आम्ही, पण काही शेवटच्या क्षणी त्यांनी आम्हाला नकार दिला.
हं. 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 बरं. अच्छा.
ही पण खतखत माझ्या मनात जास्त आहे.
अच्छा, ही खदखद जास्त मनामध्ये आहे. काय करायला हवं होतं त्यावेळेस?
म्हणजे श्रेय कुठल्याही त्यांनी काढायला पाहिजे होते मार्ग.
मार्ग निघले नसते त्याच्यामधून?
त्यांनी काढले असते तर सहज इझी गोष्ट होत होती आणि सगळ्यांपेक्षा प्रचंड मतांनी, चांगल्या मतांनी ते निवडून आले असते, एवढा मला कॉन्फिडन्स होता.
पण मार्ग काढण्यासाठी दोन्ही बाजूने संवाद व्हावे लागतात. तुमच्या बाजूने संवाद चालू होता?
आमच्या बाजूने संवाद होता, इवन सगळ्या गोष्टी झाल्या, पण थोडासा सॉफ्ट कॉर्नर माझ्या पतींचा, म्हणजे तिथं शांतपणाने घेतलं त्यांनी.
अच्छा.
तिथं जर आपलं जर जे रूप असतं, जे काही आपल्याला जे ठामपणे जर राहिले असते तर तिथं त्या गोष्टी मिळाल्या असते असं मला वाटतं.
अच्छा. संजय मंडलिकांची आणि आपल्या घराण्याची एक खूप मैत्री खूप घट्ट आहे. तर त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने हे दोन्ही गट, कारण इथं पक्षीय राजकारणापेक्षा एक नाही गटाचं राजकारण, वैयक्तिक रीतीने मानणारं राजकारण खूप जास्त असतं. या दोन्हीची ताकद कशा पद्धतीने आणि एक दुसऱ्या बाजूला वेगळी ताकद आहे?
राजकारण म्हटलं की थोडंसं चढ उतार हा असतोच. कधी मैत्री होती, कधी विरोधक होतात. पण ही मैत्री कायमस्वरूपी माझं लग्न झाल्यापासून मी बघते. म्हणजे ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस अपोजिट होते, म्हणजे विरोधक होते.
बरोबर.
पण त्याच्यानंतर काही दिवसांनी मैत्रीचं म्हणजे मैत्रीत रूपांतर झालं.
हं, हं.
त्याच्यानंतर काही दिवसांनी परत आता ही जी सत्ता त्यांच्याकडे गेली त्यावेळेस ते अपोजिट होते.
हं. हं.
पण आत्ता जे आले ते मित्रत्वाचं नातं पहिल्यापासून आहे.
हं.
जरी ते विरोधक असले तरी कधीही नेहमी भेटलं तर मैत्रीच्या नात्यानेच भेटतात, भावाच्या नात्याने भेटतात त्यांच्याबरोबर आणि त्यांचं बोलणं असतं.
अच्छा.
फक्त राजकारणापुरतं तेवढ्यापुरतं थोडंसं व्हायचं, मतभेद राहायचे.
ते तात्विक तेवढे मतभेद राहायचे. आता आपण लग्नाचाच विषय सुरू केला तर घरापर्यंत आपण आलेलोच आहोत. तर एक मनामध्ये प्रश्न आहे तो असा की यावेळेसचं घरामधलं एक वेगळं चित्र पाहायला मिळतं. एका बाजूला प्रवीण पाटील निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, तर दुसऱ्या बाजूला रणजित पाटील निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. लोकांच्या मध्ये वेगळ्या प्रकारचे गोष्टी आहेत. कसं बघताय तुम्ही?
नाही, मी काय हे बघा, आदर हा दिलाच पाहिजे. जे मोठे आहेत त्यांना आपण आदराने बोलवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे त्या गोष्टी. आणि आम्ही कधीही नेहमी जरी गेलो त्यांच्याकडे मतं मागायला गेलो तर आशीर्वाद रूपानेच आम्ही त्यांच्याकडे बघणार आहे.
अच्छा.
कारण का किती केलं तर ते मोठी माझे आणि माझ्या मिस्टरांच्यापेक्षाही मोठे आहेत.
अच्छा. अच्छा.
ह्या गोष्टी आम्ही आदरानेच करणार आणि आदरानेच बघणार.
पण इथं मुरगुड
तिथं आम्ही काही असं नाही बाबा ते माझे विरोधक आहेत, आम्ही जरी गेलो घरी तरी किंवा समोर जरी आलो तो जो आहे तो त्यांना मान आम्ही देतो.
पण मुरगुडमध्ये मुरगुड म्हटल्यानंतर पाटील ही एक सत्ता आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर तुम्ही एखादं पॅनल उभा केलं असतं, परंतु हे जी शक्ती आहे ती कुठं आता डिवाइड झाली असं काही वाटतं?
नाही, शक्ती डिवाइड झाली असती, त्यांनी जर तो विचार केला असता, ते एकत्र आले, भाऊ भाऊ एकत्र येऊन परत संजय दादांची जर साथ मिळाली असती तर एक हाती सत्ता आली, म्हणजे लगेचच्या लगेच म्हणजे बिनविरोध झाली असती असं मला वाटतं.
अच्छा. आता तुम्ही संजय दादांचा 2 ते 3 वेळेस उल्लेख केलात. आज आपले शीर्षस्थ नेते आहेत ते. विरोधकांकडून अशी टीका केली जाते की ते कधीच उपलब्ध नसतात, not reachable असतात, कधी कामं झालीच नाही. काय वाटतं तुम्हाला?
तो लोकांचा प्रश्न आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही कार्यक्रमाला बोलवलं, कुठल्या काही गोष्टींना बोलवलं तर ते हजर राहतात.
अच्छा.
बाकीच्या गोष्टींचं काही त्यांचा हे नाहीत. आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते जर विचार करत असतील तर ते काय मला माहीत नाही. पण आमच्या वेळेस तर आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांना कार्यक्रमाला बोलवलं किंवा काही आपल्या घरगुती कार्यक्रमाला बोलवलं तर ते कायमपर्यंत उपस्थित असतात.
यावेळची इलेक्शन कुठल्या मुद्द्यांवरती लढवली जाईल असं मुरगुडमध्ये वाटतं?
जे काही प्रश्न आहेत निलंबित राहिलेले त्या प्रश्नावरच खरं काम केलं जाईल.
हं. हं.
जे तरुण वर्गांसाठी, महिलांसाठी हे सांडपाण्याचं किंवा जो पाणी पुरवठा होतो तो कमी काळापुरता होतो, त्याही गोष्टीचं आणि काही आता सुंदर आणि स्वच्छ मुरगुड, त्याच्याबरोबर मग प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, हा मानस आहे.
हं. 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 काय कामं झाली नाहीत असं वाटतं?
म्हणजे हेच की महिलांचं सुरक्षितता ते महत्त्वाचे आहे.
अच्छा. हं.
हे CCTV कॅमेरे रात्रीच्या अपरात्री महिला माझ्या भगिनी फिरतात, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे.
हं. हं.
आपण ऐकतो, बातम्या बघतो, ह्या गोष्टी असं मुरगुड पाहिजे की मानाने ती स्त्री फिरली पाहिजे.
हं. हं.
या गोष्टीचंही आपल्याला ते पूर्तता केली पाहिजे असं मला वाटतं.
तुमचं विजन काय आहे?
हेच माझं विजन आहे की तरुणांच्या हाती काम, सांडपाण्याचा एक प्रश्न, त्याच्याबरोबर जे पाणी कमी वेळापुरतं येतं तो एक प्रश्न, आणि तरुण वर्गांना काहीतरी हाती काम लागलं पाहिजे आणि काही जे महिलांसाठी जे गृहउद्योग आहेत ते खेचून आणण्याचा माझा मानस असेल.
अच्छा. हं. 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 ग्राउंडवरती फिरत असताना एक गोष्ट आम्हाला जाणवली की तुकाराम चौक जे आहे तिथे एक स्मारक व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून आपलं सुद्धा काहीतरी नियोजन आहे, विजन आहे, काय सांगाल त्याविषयी?
तुकाराम चौकात एक स्मारक व्हावं, कारण का ते आपल्या देशाचं त्यांनी देशासाठी आपल्या बलिदान दिलेलं आहे आणि त्यांचं एक स्मारक व्हावं हे एक माझं विजन आहे.
हं. अच्छा. खरं म्हणजे या निवडणुकीकडे राज्यातल्या अनेक बड्या नेत्यांचं लक्ष लागलेलं आहेच. त्यातल्या एका बाजूला एक नाही देवाभाऊ आणि आज देवाभाऊंची बहीण म्हणून तुम्ही लोकांच्यापर्यंत, बहिणींच्यापर्यंत पोहोचताय आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लाडक्या बहिणींनी अक्षरशः त्यांना डोक्यावरती घेतलं होतं. आता एका बाजूला देवाभाऊ आहेत, लाडक्या बहिणींच्या एका बाजूला आहेत, काय सांगाल तुम्ही यावर?
नाही, लाडक्या बहिणी तर एकदमच खुश आहेत. कारण काय आहे बघा, कुठलीही गोष्ट करत असताना आपल्याला पतीकडे पैसे मागावे लागतात, पण ते जे देवाभाऊ म्हणजे देवेंद्रनाथ फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदेंनी जो लाडक्या बहिणीची योजना आणली ती खूप महिलांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे आणि त्यांचा प्रतिसादही खूप छान आहे.
येणाऱ्या काळामध्ये बहिणींनी स्वावलंबी व्हावं, स्वतःच्या पायावरती उभं राहावं या दृष्टिकोनातून आपलं सुद्धा काय विजन आहे?
हां, नाही, हे तर माझं विजन पूर्वीपासूनच आहे, पण त्याच्या रूपाने आपल्याला लाडकी बहीण योजना ही आपल्या इथं राबवली गेली, म्हणजे त्यांनी राबवली, या गोष्टीचाही मला खूप आनंद आहे आणि त्याच्यातही काही अजून योजना महिलांसाठी आणण्याचा माझा मानस असेल.
एक दोन शेवटचे प्रश्न आहेत आणि त्यातला एक प्रश्न असा की शेवटच्या टप्प्यामध्ये, कारण आता काही अवघे तास शिल्लक राहिलेले, शेवटच्या टप्प्यामध्ये भाजपमधून कोण वरिष्ठ नेते या ठिकाणी येणार आहेत का प्रचार सभेसाठी, कशा पद्धतीचं नियोजन असणार, म्हणजे दोन्ही बाजूनी, म्हणजे शिंदे गटाकडून देखील असेल आणि भाजपच्या लोकांकडून देखील असेल?
नाही, त्यांचं ते नियोजन काहीतरी ठरलेलं आहे, ह्या गोष्टी तिथपर्यंत मी काही अजून पोचलेले नाही, पण त्यांचं नियोजन आहे.
अच्छा. अच्छा, मला असं कळालं की चंद्रशेखर बावनकुळे येत आहेत.
हां, चंद्रशेखर बावनकुळे येणार आहेत, हे पण माझा नाही.
अच्छा, शेवटच्या टप्प्यात शेवटी काय लोकांना, मतदारांना आवाहन तुम्ही कराल?
मतदारांना हेच आवाहन करेल की एक स्त्री, एक पत्नी, एक माता, एक बहीण तुमची म्हणून मी आपल्या लोकांना आव्हान करेल की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून त्या विश्वासाला मी कुठल्याही गोष्टीचा तडा जाऊन देणार नाही आणि प्रत्येक गोष्टीसाठी मी तुमच्या सेवेला नेहमीच रात्र म्हणलं तरी रात्र दिवस, दिवसा रात्र दोन्ही वेळेस मी तुमच्यासाठी हजर राहील सेवेसाठी.
तर एकंदरीतच शेवटच्या टप्प्यावरती आता सगळी ही रणधुमाळी सुरू आहे. वहिनींना सुद्धा प्रचारासाठी जायचं आहे, परंतु ते जात असताना त्यांनी सांगितलं की राजकारण आमच्यासाठी नवीन नाही, घरामध्ये सत्ता होती, त्याच्यामुळं जनतेचे प्रश्न आम्हाला 24 तास जनतेमध्ये आम्ही राहिलो, जनतेचे प्रश्न काय आहेत ते आम्हाला चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहेत. मनामध्ये काहीतरी राजकीय दृष्टिकोनातून घुसमट होती, ती सुद्धा शल्य आमच्या मनाला आहे. पण जे 10,128 मतदार मुरगुडमधून नगराध्यक्षपदासाठी मतदान करणार आहेत त्यांच्या बाबतीतचा विश्वास मात्र त्यांनी ठामपणानं व्यक्त करून दाखवला आहे की आतापर्यंत केलेली प्रवीणदादांच्या कामाची पोचपावती तर मिळेलच, पण त्याच पद्धतीनं तरुणांसाठी, स्त्रियांसाठी जे विजन आहे ते विजन नक्कीच मुरगुडकरांना एक स्वच्छ सुंदर मुरगुड बनण्यासाठी कायमच नेहमीच एक चांगल्या पद्धतीनं लोकांच्या समोर येत राहील. शेवटी काय होणार हे उद्याच्या मतदानाच्या दिवशी कळेल, पण तुर्तास त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास बऱ्याच गोष्टी सांगून जातोय. तुर्तास आपण इथंच थांबू. पाहत राहा TV next मराठीचा कार्यक्रम विजयी भव.